विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी वसमत यांच्या कार्यालयाचं 30 ऑगस्ट 2024 रोजी जे प्रेस नोट आलेले आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. वसमत तहसील कार्यालयातील तलाठी कर्मचारी श्री संतोष देवराव पवार, तलाठी सजा आडगाव रंजे यांच्याकडे 28/8/2024 रोजी दुपारी 12 वाजून 10 वाजता प्रताप जगन्नाथ कर्हाळे यांनी त्यांचे तलाठी कार्यालयात जाऊन त्यांच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला केला. सदर हल्ल्यामध्ये श्री संतोष देवधर पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. प्रलंबित फेरफारीमुळे तलाठी यांचा खून अशा आशयाची प्रेस नोट प्रसारमाध्यमामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. ही बाब अत्यंत चुकीची असून हल्लेखोर आरोपी यांचा जमिनीविषयक कोणताही फेरफार संबंधित तलाठी यांच्याकडे प्रलंबित नव्हता. केवळ संशयामुळे संबंधित तलाठी यांच्यावर प्राणघातक हल्ला होऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे प्रेस नोट आहे. तर ही जी बाब आहे तर ती खरंच दुर्दैवी आहे. ही कोणासोबतही होता कामा नये. परंतु ही अशी जी बाब आहे तर ती आता उमेदवार जे आहे तर तलाठी उमेदवार नवीन तलाठी उमेदवार झालेले आहेत किंवा जे येणाऱ्या काळामध्ये सरकारी नोकरी किंवा कार्यालयासाठी किंवा कुठल्याही सरकारी कार्यालयात किंवा खाजगी कार्यालयात काम करत आहेत तर त्यांच्यासाठी पण ही खूप महत्त्वाची प्रेस नोट आहे. या अशा प्रकारच्या घटना कुठेही होता कामा नये याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी. आणि हे ज्या गोष्टी असतात त्या खूप दुर्दैवी अशा आपण म्हणू शकतो. 30 ऑगस्ट 2024 रोजीचे वसमत तहसील कार्यालयाचे तलाठी कर्मचारी जे होते तर त्यांचा ते दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. संतोष पवार जे आहेत ते त्यांचा. तर अशा प्रकारच्या ह्या ज्या घटना आहेत तर त्या कदापि होता कामा नये. परंतु हे तुमच्या फक्त माहितीसाठी याचा व्हिडिओ बनवला आहे, तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.